आज आमचे धनगर समाजाचे बांधव गेले 15 दिवस झालं पंढरपूर येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांना आमचा साताराच्या जिल्ह्याच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. आणि ST आरक्षण जर ह्या 8-10 दिवसात त्यांनी आमचं जर GR नाही काढला तर ह्याच्या पक्षात तीव्र आंदोलन आम्ही इथून पुढच्या काळात करणार आहे. एवढा आज प्रशासनाला आम्ही निवेदन त्या पद्धतीनं कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
कोणत्या स्वरूपाचं आंदोलन आहे? कोणत्या स्वरूपाचं आंदोलन होतं?
तीव्र रास्ता रोको असेल, परत आत्मदहन असेल.
तीव्र म्हणजे काय प्रकार?
आता आम्हाला गेले 70 वर्ष झालं आम्ही आज हे करतोय, आता पर्यायच नाही आम्हाला. किती किती वर्ष आम्ही वाट बघायची? त्यासाठी आम्ही इथून पुढं तीव्र आंदोलन करणार आहे.
संदर्भात आज सातारा ते जिल्हाधिकारी कार्यालय असलेल्या या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. या सोबत आपल्यासोबत धनगर समाजाचे काय बांधव आपण त्याशी बातचीत करणार आहोत. आपण या ठिकाणी बरेच दिवसापासून धनगर आरक्षणाची मागणी केली जाते. यासमोर आपल्या सोबत जे धनगर समाजाचे बांधव आहे, आपण त्याच्यासोबत काय सांगाल की आपल्या कोणत्या मागण्या घेऊन आज जिल्हाधिकाऱ्यांना आपलं निवेदन संदर्भात मागणी केली पाहिजे?
या अगोदर बोलताना सुद्धा मी सांगितलं की आम्हाला अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण लागू करावं. राज्यघटनेनं जे आरक्षण दिलेलं आहे धनगर समाजाला, आज 60-70 वर्षापूर्वी सुद्धा राज्यघटनेमध्ये र चा ड करून शब्दचल करून धनगर समाजाला वंचित ठेवलेलं आहे आरक्षणापासून, तरी ते आरक्षण जे राज्यघटनेने दिलं आहे तेच लवकरात लवकर लागू करावं, हीच आमची सर्वांची प्रमुख मागणी आहे. आणि त्यासाठी कारणही भरपूर आहेत, कारण की 2 नंबरचा समाज असून सुद्धा आज जर समाजाची अवस्था बघितली तर शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळ्याच बाबतीत आज समाज पाठीमागं मागास राहिलेला आहे. आणि या बाबतीत सर्वांनी विचार करून त्या पद्धतीने समाजाला लवकरात लवकर आरक्षण लागू करावं अशी सर्व समाज बांधवांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज सर्वजण सातारा जिल्ह्यातले जे काही धनगर समाजाचे जे सर्व पदाधिकारी आहेत, जे सगळे धनगर समाजाचे जाती बांधव आहेत, ते आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर त्यावर आम्ही वरिष्ठ पातळीवर ते निवेदन आपलं पाठवण्यात येऊन त्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिलेलं आहे.
जो रस्ता आता आज धनगर समाजाचा जो उपोषण पंढरपूरमध्ये चालू आहे त्याला जो पाठिंबा देतोय, तुमचे जे तिथले उपोषणकर्ते आहेत त्यांनी जे थेट मुख्यमंत्र्यांचे संवाद साधला, जे मंत्री भेटतात त्यांनी संवादाला येऊ नये असं सांगितलं होतं.
नाही, आता ह्या संदर्भामध्ये जे उपोषणाला बसले त्या संदर्भात राजकीय जे कोण आज पदाधिकारी आहेत त्या संदर्भात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की लवकरच आम्ही त्या संदर्भातला GR काढण्याचा प्रयत्न करू. तर तो GR ज्या उपोषणकर्त्यांना जे आश्वासन दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी आणि संबंधित मंत्रिमंडळानं आणि राज्य सरकारनं, त्या संदर्भात लवकरात लवकर GR काढून त्या संदर्भात कारवाई व्हावी ही सर्व समाजाची मागणी आहे.
नक्कीच या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि लवकरात लवकर या ज्या गोष्टी आहेत त्याची कारवाई केली जावी अशी मागणी धनगर समाजातील आरक्षण मिळावं बांधवांची आहे. अजित सोनवणे, Public TV मराठीसाठी साताऱ्याहून.